नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका आगामी निवडणुकात मतदानाचे प्रमाण वाढविण्यासाठी संजय जाधव, नोडल अधिकारी, स्वीप टीम यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील सर्व प्राथमिक, माध्यमिक, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहे. त्यानुसार शिक्षण विभागाच्या दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचे पत्रान्वये शाळा महाविद्यालयांना मतदान जनजागृतीबाबत पत्रकाद्वारे कळविण्यात आलेले आहे. त्यानुसार शाळा महाविद्यालयांमध्ये चित्रकला स्पर्धा, वादविवाद स्पर्धा, रॅली, चित्रकला, पथनाट्य, रील्स, घोषवाक्य स्पर्धा, मतदान प्रतिज्ञा, मानवी साखळी इत्यादी उपक्रमांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली आहे. यामध्ये के सी गांधी स्कूल, राष्ट्रीय विद्यालय इत्यादी शाळांनी सहभाग घेतलेला आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.